ए अधिक बी कंसाचा घन चा विस्तार, ए अधिक बी कंसाच्या घनचा विस्तार. बघा आता आपल्याला काय याच्यामध्ये मिळतं, तर ए अधिक बी कंसाचा घन काय विस्तार करायचा आपल्याला, ए अधिक बी कंसाचा घन. आता मला सांगा ए अधिक बी चा घन म्हणजे काय होणार रे? आता घन म्हणजे आपल्याला माहित आहे 3 वेळा गुणाकार, म्हटल्यानंतर काय होणार, ए अधिक बी गुणिले काय होणार, ए अधिक बी गुणिले काय होणार, ए अधिक बी. आता बघा मी ह्या दोघांचं ए अधिक बी जे आहे ना ते असं लिहितो, ए अधिक बी वर्ग आणि त्याला गुणिले काय होणार रे, ए अधिक बी. चालेल ना? कारण बघा ए अधिक बी गुणिले ए अधिक बी, एका संख्येचा 2 वेळा गुणाकार म्हणजे काय वर्ग, म्हटल्यानंतर काय होणार, ए अधिक बी गुणिले ए अधिक बी काय झालं, ए अधिक बी चा वर्ग, आणि हे सेपरेट ठेवलं. मला सांगा ए अधिक बी चा वर्ग आपल्याला माहित आहे, सांगा काय तो, ए वर्ग हा अधिक 2ab अधिक बी चा वर्ग आणि त्याला गुणिले काय ना सांगा ए अधिक बी.
अधिक अधिक
आता मगासारखं ह्या ए न काय करायचं, प्रत्येक पदाला गुणत जायचं. ठीक आहे, मग आता काय होणार बघा, ए गुणिले ए वर्ग काय होणार, ए चा घन, 3 वेळा गुणाकार होणार म्हणल्यानंतर ए चा घन अधिक अधिक गुणिले अधिक काय झालं, अधिक झालं. आता 2, त्यानंतर बघा ए गुणिले ए, ए वर्ग आणि इथं काय येणार बी, म्हणजे काय येणार 2 ए वर्ग बी, बरोबर आहे का? त्याच्यानंतर काय येणार, ह्या ए न इथं गुणायचं म्हणजे नंतर काय येणार, अधिक गुणिले अधिक अधिक आणि ए गुणिले बी वर्ग म्हणजे काय येणार, ए बी चा वर्ग. त्यानंतर मध्ये चिन्ह कोणतं येणार, अधिक. ठीक आहे, इथलं अधिक चिन्ह दिलं. आता या बी न गुणायचं, बी गुणिले ए वर्ग काय होणार,
ए
ए वर्ग बी, काय होणार, ए वर्ग बी. त्याच्यानंतर काय होणार, इथं आता बी न इथं गुणायचं म्हणजे काय होणार, 2 अधिक पहिल्यांदा येणार, त्यानंतर 2 ए बी चा वर्ग, कारण बी गुणिले बी काय होणार, बी वर्ग.
दोन दोन ए बी चा वर्ग
त्यानंतर काय राहिलं, अधिक बी गुणिले बी वर्ग काय होणार, बी चा घन.
बी चा घन.
ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये आपल्याला कोणत्या हे गोष्टी दिसतायत का, आपण त्या बघूया पहिल्यांदा. काय मिळणार आपल्याला, हा समान समान गोष्टी कुठे दिसतायत का त्या विचारात घेऊया. इथं बघा तुम्हाला काय दिसतंय रे, 2 ए वर्ग बी. ठीक आहे, आणि इथं काय दिसतंय बघा रे, ए वर्ग बी. म्हणजे बघा ह्याच्यात ही गोष्ट सामायिक आहे ना, ए वर्ग बी आणि ए वर्ग बी, ह्याला इथं काय असते रे, एक असणार आहे, बरोबर आहे. आणि त्यामुळे काय होणार, 2 ए वर्ग बी अधिक ए वर्ग बी किती होणार एकूण, 3 ए वर्ग बी.
तीन
आणि नंतर आपल्याला मिळणार काय, ए घन अधिक 3 ए वर्ग बी.
अधिक, आता बघा इथं काय दिसतंय रे, ए बी वर्ग, आणि इथं काय दिसतंय बघा 2ab वर्ग. मग आता बघा इथं ए बी वर्ग म्हणजे 1ab वर्ग आणि 2ab वर्ग, 1ab वर्ग अधिक 2ab वर्ग झाले किती, 3ab वर्ग, 3ab वर्ग अधिक काय फक्त येणार बी चा घन झालं. हा तुमचा विस्तार झाला. कशाचा विस्तार झाला, ए अधिक बी चा घन. ठीक आहे, याचा विस्तार आपल्याला हा मिळाला. लक्षात आला विस्तार काय मिळाला, तो कशा पद्धतीने तयार झाला. बघा हा विस्तार जसा मिळालाय याचा आपल्याला काय करायचंय, गणित बघायचंय. गणित बघूया आपण एखादं. इथं आता काय मिळणार, हा आता याच्यामध्ये लक्षात कसं ठेवायचं, हे एवढं जरा मोठं दिसायला लागले. ठीक आहे, तर याच्यासाठी ना मी एक क्लुप्ती सांगतो, त्याला पास्कल ट्रँगल म्हणतात. काय म्हणलं जातं बघा, थोडंसं आपण ह्याच्यातनं बाजूला जाऊया, पास्कल ट्रँगल शिकून घेऊया. काय तो पास्कल ट्रँगल. ठीक आहे, पास्कलचा त्रिकोण म्हणतात त्याला. काय म्हणलं जातं, पास्कल त्रिकोण. आता पास्कल त्रिकोण असतो कसा किंवा दिसतो कसा तो आपण आता मी सांगतो तुम्हाला इथं. तर बघा त्यासाठी मला सांगा, ए अधिक बी जर कंसाचा शून्य घातांक असेल तर उत्तर किती येणार आहे, 1 ना, बरोबर आहे. त्यानंतर बघा ए अधिक बी कंसाचा दुसरा घातांक असेल, सॉरी एक घातांक असेल, उत्तर काय येणार सांगा, ए अधिक बीच येणार, कारण एक घातांक एकच आहे त्यामुळे काही प्रश्न नाही. आता ए अधिक बी कंसाचा वर्ग असेल तर काय तर आपण लिहिलंय अगोदरच, ए वर्ग अधिक 2ab अधिक बी चा वर्ग. आणि आता आपण एक शिकलोय ए अधिक बी चा घन बरोबर काय आलं, ए घन अधिक 3a वर्ग बी अधिक 3ab चा वर्ग अधिक बी चा घन, एवढं आपल्याला मिळतंय. आता हे लक्षात ठेवायचं कसं, प्रॉब्लेम आला तर हे काय वेगळं लक्षात ठेवायचं नाही. ह्याच्यामध्ये बघा लक्षात ठेवा की इथं बघा, इथं ए चा वर्ग आहे ना, इथं मला काय दिसतोय रे, ए चा एक घातांक आहे, किती आहे, 1. डोक्यावर काहीच नाही ना त्याच्या, म्हणजेच काय आला एक घातांक. आता ह्याच्यात ए दिसतोय का बघा रे, नाहीच आहे. नंतर बघा इथं ए चा दुसरा घातांक, ए चा पहिला घातांक आणि इथं ए चा शून्य घातांक झाला. किती झाला, शून्य घातांक. आता इथं तुम्हाला बी दिसतंय का बघा रे, नाही ना. इथं बी चा शून्य घातांक आहे, इथं बी चा एक घातांक झाला आणि इथं बी चा किती झाला, दोन घातांक. काय कंडिशन दिसायला लागली रे तुम्हाला? आता इथं पण बघा, इथं ए चा तिसरा घातांक आहे, इथं किती आला रे, ए चा दुसरा घातांक. इथं ए चा कितवा घातांक आहे, एक, आणि इथं किती घातांक असणार आहे, शून्य. म्हणजे बघा ए चा घन, ए चा वर्ग, ए चा एक घातांक आणि ए चा शून्य घातांक. त्यावेळी बघा इथं बी चा शून्य घातांक आहे, इथं बी नाही आहे ना, म्हटल्यानंतर बी चा शून्य घातांक. इथं काय आलं बघा रे, बी चा एक घातांक आला, इथं काय आला बी चा दोन घातांक आणि इथं काय झाला बी चा तिसरा घातांक. काय कंडिशन दिसायला लागली तुम्हाला?
घनापासून
एक घातांक कमी कमी होत जातोय, त्यावेळी दुसरा घातांक काय होतोय? वाढत वाढत जातोय. आलं लक्षात? आणि त्याच्यानंतर बघा ह्याचे सहगुणक इथं सहगुणक किती आहे? 1. इथं सहगुणक किती आहे बघा? 1 आणि 1. इथं पण 1 आहे, इथं पण 1 आहे. इथं सहगुणक किती आहे बघा? 1 आहे. इथं किती आहे? 2. आणि इथं सहगुणक किती आहे? 1. इथं सहगुणक किती आहे सांगा? 1, 3, 3 आणि 1. आता लक्षात ठेवायचं आपल्याला, मग कुठलं पण सांगू त्यात, काय पण देऊ त्यात. म्हणजे उदाहरणार्थ बघा तुम्हाला की कसं तयार करायचं, तर याला त्रिकोण तयार केला जातो. आता मध्ये पहिल्यांदा लिहिणार मी 1, कुणाचा सहगुणक लिहिला ह्याचा. आता बघा ह्यांचे सहगुणक कसे लिहायचे? 1 1. ठीक आहे. आता काय करायचं बघा, ह्याचे सहगुणक काय येणार? 1 1 2 1. आता ह्याचे सहगुणक कसे येतात बघा, 1 3 3 1. आता काय झालंय बघा, पहिल्यांदा बघा ह्या दोघांचा काय विचार सोडून द्या, 1 1 1. इथं काय झालंय बघा, 1 आहे तसं राहिलं, ह्या दोघांची बेरीज किती आली? 2, आणि परत 1 आहे तसं. आता बघा 1 आहे तसं घेतलं, ह्या दोघांची बेरीज किती येणार? 3. ह्या दोघांची बेरीज किती येणार? 3. आणि हे 1 आहे तसं. आता ह्याच्या पुढे पण असू शकते ना, असं पण असू शकतंय, ए अधिक बी चा चौथा घातांक, तर तो पण आपल्याला करता येतो. कसा करायचा आता एकदम सोप्या भाषेत सांगतो बघा. पहिल्यांदा ए चा चौथा घातांक, मग काय येणार? ए चा तिसरा घातांक, मग काय येणार? ए चा दुसरा घातांक, ए चा 1 लिहायची गरज नाही, ए चा 0 तो पण लिहायची गरज नाही. इथं काय येणार रे? बी चा 0, इथं काय येणार? बी चा 1, इथं बी चा दुसरा घातांक, इथं बी चा तिसरा घातांक आणि इथं बी चा चौथा घातांक. ठीक आहे. आता बघा ह्याचे सगुणक इथंच मिळतात तुम्हाला. कसे लिहायचे माहिती आहे का? 1, ह्या दोघांची बेरीज किती रे? 4. ह्या दोघांची बेरीज किती? 6. ह्या दोघांची बेरीज किती? 4. आणि परत काय येणार? 1. मग आता बघा हे 1 आणि हे 1 कुणाचं असणार आहे? ह्याचं आणि ह्याचं. ह्याचा घात, ह्याचा हे किती येणार सांगा आता? 4. ह्याचं किती येणार सांगा? 6. आणि ह्याचं किती येणार सांगा? 4. आणि ह्याचं किती येणार परत 1. आलं का बघा, 1 4 6 4 1, 1 4 6 4 1. आता हे असा त्रिकोण तयार व्हायला लागलाय ना, व्हायला लागलाय काय बघा. अजून पुढे गेला तर अजून मोठा त्रिकोण होईल. कसा होणार सांगा? हे 1 आहे तसं घेणार, मग ह्या दोघांची बेरीज किती येणार? 5. ह्या दोघांची बेरीज किती येणार? 10. ह्या दोघांची बेरीज किती येणार? 10. ह्या दोघांची बेरीज किती येणार? 5. आणि परत 1. मोठा झाला का त्रिकोण? आणि हा जो त्रिकोण आहे ह्या त्रिकोणाला काय म्हणतात? पास्कलचा त्रिकोण किंवा पास्कल ट्रायंगल. काय म्हणायचा? Pascal triangle. आणि डोक्यात काय ठेवायचं? असा कुठला पण घातांक देऊ द्या, किती आपण घातांक देऊ द्यात. आपण फक्त सुरुवात कुठनं करायची, जो घातांक आहे ना तिथनं सुरुवात करायची. एचा मी पहिल्यांदा किती लिहिला रे? 4, मग किती लिहिला? 3, 2, 1, 0. आणि बीचा इथं 0, मग 1, 2, 3, 4. लक्षात आलं का? एकाचा घातांक काय होत जातोय? कमी होत जातोय. म्हणजे एचा घातांक कमी होत गेला आणि बीचा घातांक काय झाला? वाढत गेला. आलं लक्षात? आणि मग त्याचे सहगुणक असतात ते कुणाच्या सहाय्याने लिहायचे रे? पास्कल त्रिकोणाच्या सहाय्याने लिहायचे. मग आता बघा उदाहरणार्थ सिंपल, आपण आता एक उदाहरण घेऊया. पी अधिक क्यू चा घन असं जर दिलं, आता काय करणार सांगा? पहिल्यांदा आपला पास्कल त्रिकोण तयार करता आला पाहिजे. 1 1 1 1 2 1 1 3 3 1. आपल्याला तिसरा घातांक पर्यंत पाहिजे ना. हा कितवा घातांक रे? 0. हा घातांक किती? 1. हा घातांक किती? 2. आणि हा किती आता? तिसरा. झालं बघा, इथपर्यंत पाहिजे आपल्याला. मग अशीच दिले ना, हे बघा इथं आहे. एचा कितवा, इथं किती घातांक आहे? 0. इथं किती आहे? 1. इथं किती आहे? 2. इथं किती आहे? 3. मग 4 आहे का? 1 म्हणजे 0 घातांक, 1 घातांक, 2 घातांक आणि 3 घातांक, 4 घातांक असं वाढत जाणार आहे. हा पाचवा घातांक आहे. हा कितवा घातांक आहे? पाचवा घातांक. पाचव्या घातांकाचं लिहू शकतोय का आपण? लिहूया आपण ते, जरा असं इथं गिजबट नको करायला. ठीक आहे. तर आता बघा तिसऱ्या घातांकाला आपल्याला सहगुणक तर माहित झाले. पहिल्यांदा सुरुवात कुणापासून करायची? पी पासून. पी चा तिसरा, पी तिसरा घातांक, मग काय येणार? पी चा दुसरा. हा, त्यानंतर काय ना पी चा 1 लिहायची गरज नाही आणि पी चा 0 लिहायचा नाही. ठीक आहे. आता इथं कुणाचा येणार आहे? क्यू चा 0. इथं काय येणार? क्यू चा 1. इथं काय येणार? क्यू चा दुसरा, बरोबर आहे. आणि राहिला कोणता? क्यू चा तिसरा. झालं. याचा सहगुणक किती येणार? 1. याचा सहगुणक किती येणार? 3. त्यानंतर पुढला सहगुणक किती येणार? 3. आणि त्याच्या पुढला सहगुणक किती येणार? 1. झालं बघा. आलं डोक्यात? काय कंडिशन आली बघा. एकाचा घातांक कमी कमी करत न्यायचा, एकाचा घातांक काय करायचा? वाढवत वाढवत न्यायचा. मग असं कुठलं पण देऊ द्या तुम्हाला. आता उदाहरणार्थ बघा, मी इथं चौथ्या घातांकाचा विचार घेऊया. चौथा घातांक, हा काय होणार सांगा? 1 आहे तसं. ह्या दोघांची बेरीज किती? 4. या दोघांची बेरीज किती? 6. या दोघांची बेरीज किती? 4 आणि 1, बरोबर. मग आता बघा मी इथं लिहितो पी अधिक क्यू चा चौथा घातांक. सांगा बघूया पहिल्यांदा काय येणार? पी चा चौथा, हा पी चा तिसरा घातांक, पी चा दुसरा घातांक, पी चा 1 लिहायची गरज नाही आणि पी चा 0 लिहायचा नाही.
पीचा तिसरा, पीचा दुसरा, पीचा
आता इथं कोणाचा सुरुवात होणार? क्यू चा 0, क्यू चा 1, क्यू चा 2, क्यू चा 3 आणि क्यू चा 4.
झालं. आणि आता सहगुणक लिहायचे, 1 इथला 1 लिहायची काही गरज नाही, अधिक इथला सहगुणक किती लिहिणार 4, अधिक इथला सहगुणक 6, इथला सहगुणक 4 आणि इथला सहगुणक 1. झालं बघा, विस्तार तयार. म्हणून हा त्रिकोण तुम्हाला लक्षात आला पाहिजे. त्रिकोण लक्षात येतोय का? नाही जरी लक्षात राहिला तरी चालेल, आपल्याला काही एवढं मोठं लिहायचं नाही आहे, आपल्याला फक्त कुठं पण लिहायचं आहे, घनापर्यंतच लिहायचं आहे. ठीक आहे. आणि घनापर्यंत सुद्धा आपल्याला डोक्यात ठेवायची गरज नाही. कसं लक्षात ठेवायचं, इथं आहे बघा, हे एकाचा घातांक 3 पासून काय करायचा 3 2 1 0, आणि दुसऱ्याचा घातांक काय करायचा 0 1 2 3, आणि त्याचे सहगुणक किती येणार 1 3 3 1. झालं बघा, हे डोक्यात राहिलं पाहिजे. म्हणून बघा हे विस्तार सूत्र त्याच पद्धतीनं आपल्याला तयार झालेलं आहे. बघा ए चा तिसरा घातांक, ए चा दुसरा घातांक, ए चा पहिला घातांक, ए चा 0 घातांक, आणि इथं बी चा 0, बी चा 1, बी चा 2 आणि इथं बी चा 3. आणि लक्षात ठेवायचं एवढा जो घातांक असतो ना तेवढाच इथल्या घातांकांची बेरीज येत असते. इथं 3 आली बेरीज, इथं घातांक किती आहे बघा रे 2, आणि इथला घातांक किती 1, 2 अधिक 1 किती होणार 3. इथं किती घातांक आहे बघा 1, इथं किती घातांक आहे 2, 2 1 अधिक 2 किती होणार 3, आणि इथं पण किती आहे बघा 3. सगळीकडे घातांकांची बेरीज समान येते. मग आता इथं पण बघा पाहिजे तर इथं 4 आहे ना, इथं किती आहे बघा 3 आणि 1, 3 आणि 1, 3 आणि 1 4, इथं किती आहे बघा 2 2 4, 1 3 4 आणि इथं पण 4. लक्षात ठेवायचं घातांकांची बेरीज काय असत असते, समान येत असते. फक्त लक्षात काय ठेवायचं, एकाचा घातांक कमी होत जातो आणि दुसऱ्याचा घातांक काय होतो वाढत वाढत जातो. आणि मग सहगुणक कुठनं लिहायचे, पास्कल त्रिकोण. पास्कल त्रिकोणावरून ते आपण लिहू शकतो. बघा हे झालं एक विस्तार सूत्र. तसं दुसरं एक विस्तार सूत्र आहे आपल्याला, ते दुसरं विस्तार सूत्र मी इथं लिहितो. काय दुसरं विस्तार सूत्र बघा, तर ए वजा बी चा घन चा विस्तार, ए वजा बी चा घनचा विस्तार. आता तो विस्तार करूया आपण कशा पद्धतीने ना बघा, परत आपण मगासारखं काय ना ए वजा बी चा घन बरोबर काय ना ए वजा बी, ए वजा बी, त्यानंतर ए वजा बी झालं. आता बघा मी ह्याच जर शॉर्ट मध्ये सांगायचं झालं ना कसं येते माहितीये का, मी इथं पहिल्यांदा लिहून ठेवतो आणि मग आपण लिहूया. ठीक आहे. तर इथं काय होतंय, मध्ये जर वजा चिन्ह असेल ना आलटून पलटून वजा चिन्ह द्यायचं. आता आलटून पलटून म्हणजे काय, पहिल्यांदा बघा ए चा घन लिहिणार, ठीक आहे, त्यानंतर काय येणार ए चा वर्ग, ठीक आहे, त्यानंतर काय येणार ए चा एक घातांक आणि ए चा 0 लिहायची गरज नाही. इथं काय येणार रे बी चा 0, इथं काय येणार बी चा 1, इथं बी चा 2 आणि इथं बी चा किती येणार 3. आता बघा याला अधिक चिन्ह, ह्याला द्यायचं वजा चिन्ह, ह्याला काय येणार अधिक चिन्ह, ह्याला काय द्यायचं वजा चिन्ह. ठीक आहे. आता यांचे सहगुणक आपले मगाशीच आहेत 1 3 3 1. संपलं का.
विस्तार संपला. कोणाचा विस्तार संपला? ए वजा बी चा घन. तो पहिल्यांदा आपण ह्या पद्धतीने काढूया. हा, एवढाच येतोय का बघूया. तर इथं काय मिळणार आपल्याला सांगा? ए वजा बी चा वर्ग आणि गुणिले काय येणार? ए वजा बी. हा, आता काय होणार सांगा? याचा वर्ग आपल्याला माहित आहे ना, ए वर्ग वजा 2 ए बी अधिक बी चा वर्ग आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी. ठीक आहे. आता पहिल्यांदा ए न गुणायचं सांगा, ए गुणिले ए वर्ग काय होणार? ए चा घन. त्यानंतर बघा ह्याचं चिन्ह आहे अधिक, अधिक गुणिले वजा वजा, आणि 2 गुणिले ए गुणिले ए, ए वर्ग झालं का, म्हणजे 2 ए वर्ग बी. त्यानंतर बघा अधिक गुणिले अधिक अधिक ए गुणिले बी चा वर्ग म्हणजे ए बी चा वर्ग. आता कोणी गुणायचं? ह्यानं गुणायचं. हा सांगा, वजा गुणिले अधिक वजा, बी गुणिले ए वर्ग ए वर्ग बी, बरोबर का? त्यानंतर काय येणार? वजा गुणिले वजा, वजा गुणिले वजा अधिक, वजा गुणिले वजा अधिक, बी गुणिले ह्याचा गुणाकार किती येणार सांगा रे? 2 ए बी चा वर्ग, कारण का बी गुणिले बी बी वर्ग होणार. त्यानंतर काय येणार? वजा गुणिले अधिक वजा आणि बी गुणिले बी वर्ग बी चा घन. ठीक आहे. आता बघा ह्याच्यामध्ये मगासारखंच शोधूया. इथं काय बघा रे, वजा 2 ए बी चा वर्ग आणि इथं काय वजा ए बी चा वर्ग, चिन्ह समान आहेत लक्षात ठेवायचं. म्हणजे 2 ए बी वर्ग 2 ए बी वर्ग किती होणार? 3 ए बी वर्ग, आणि चिन्ह कोणतं राहणार? वजा. नंतर ए घन वजा 3 ए वर्ग बी. त्यानंतर बघा इथं अधिक ए बी वर्ग आहे आणि हे अधिक 2 ए बी वर्ग झाले किती? 1 ए बी वर्ग अधिक 2 ए बी वर्ग झाले किती? 3 ए बी वर्ग अधिक 3 ए बी वर्ग आणि वजा काय येणार? बी चा घन. बघा हेच उत्तर मी इथं खाली लिहून ठेवलेलं आहे, हेच उत्तर मी खाली इथं लिहून ठेवलेलं आहे. हे तुमचं झालं काय? ए वजा बी चा घन. याचं काय झालं? विस्तार सूत्र तुम्हाला मिळालेलं आहे. लक्षात आली ती विस्तार सूत्र कशी तयार होतात? तर त्याच्यासाठी पास्कल त्रिकोण एक लक्षात ठेवायचा आहे आणि काय लक्षात ठेवायचं? घातांक एकाचा घातांक वाढवत न्यायचा, सॉरी कमी करत न्यायचा, तर दुसऱ्याचा घातांक काय करायचा? वाढवत न्यायचा. पहिल्याचा घातांक कसा होणार रे? 3 2 1 0. त्यानंतर दुसऱ्याचा घातांक काय होणार? 0 1 2 3. आणि मग त्याचे सहगुणक लिहित असताना पास्कलच्या त्रिकोणानुसार 1 3 3 1 झालं का? तुमचे विस्तार सूत्र तयार होतात. लक्षात आलेत काय पद्धत मिळते आपल्याला?